एक्झॅक्टली जर पाहायला गेले ना, ते पाणवेलीचा प्रश्न हा फक्त अप्पर स्ट्रीमपुरता मर्यादित होता, सोमेश्वर वगैरे. सोमेश्वरच्या पुढे कधी पाणवेली आलेली नाही. पहिल्यांदा इतिहासात असं घडलेलं आहे का तिथून पाणवेली वाहून रामकुंडा रामकुंडा मार्गे गाडगेवाडा पुलापर्यंत ती आलेली. आणि आता निष्पाप जो भाविक बिचारा देवदर्शनासाठी नाशिकमध्ये आलेला होता, त्याच्या पाणवेलीमध्ये अ, अडकून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि याला शंभर टक्के नाशिक महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहे. आणि संबंधित जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तातडीने दाखल व्हायला पाहिजे. आता यांच्या प्रदूषणामुळे सार्वजनिक आरोग्याचा विषय तर होताच, आता लोकांच्या जीवावर बितायला लागले, जो लोकांचे आता जीव जायला लागले या प्रदूषणामुळे. आता जो कोणी संबंधित अधिकारी असेल त्याच्यावर तर ती कारवाई व्हायलाच पाहिजे. त्या व्यतिरिक्त हे जे काही कागदपत्र रंगवून जे नऊ नऊ दहा दहा समित्या जे गोदावरी प्रदूषण मुक्तीच्या नावाखाली ज्या बनवून ठेवलेल्या आहे आणि काही लोक दहा एक वर्षापासून जे ठाण मांडून बसलेले, त्याच्यामुळे कसं आहे यांचे लागेबांधे निर्माण झालेले, अधिकारी आणि ते संबंधित जे कोणी असतील कमिटी मेंबर त्यांचे लागेबांधे निर्माण झाले. तर सर्वात आधी हे प्रदूषणच्या ज्या काही मुक्तीच्या ज्या काही समित्या आहेत त्या तातडीने बरखास्त केल्या गेल्या पाहिजे. आणि जसं आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्माण केलं गेलेले, त्या प्रकारे गोदावरी नदीचं प्राधिकरण आपण निर्माण केलं गेलं पाहिजे. आणि महानगरपालिकेची अवकातच नाही, महानगरपालिकेची अजिबात लायकी नाही आणि महानगरपालिका प्रदूषण मुक्तीचं कामच करू शकत नाही, त्यासाठी स्वतंत्र प्राधिकरणच पाहिजे. आणि आगामी काळामध्ये जर भाविकांचा जर जीव गेला तर या प्रकारामध्ये फार गंभीर परिणामाला संबंधित अधिकाऱ्याला समोर जावं लागेल, ही मी जाहीर चेतावणी देतो.
कोर्टाने पण प्रदूषण मुक्तीसाठी वारंवार निर्देश दिलेले आहेत, त्याचंही पालन होत आहे.
हायकोर्टाने निर्देश देऊ देऊन थकलं. आता हायकोर्टाने इतकी निर्देश दिले का थेम्स नदी आणि गोदावरीमध्ये काही फरक नाही जाणवला पाहिजे, पण त्याच्या प्रत्यक्षात काही काम होत नाही ना. फक्त जे काही काम होतं ते कागदपत्री रंगवण्यामध्ये काम होतं आणि कागदोपत्री फक्त रंगवताना तिथं स्वच्छ सुंदर गोदावरी दाखवतं, पण प्रत्यक्षात काही परिस्थिती आहे ते आपल्यालाच माहिती आहे. आत्ता गंगापूर धरणातून पाणी सोडले त्यामुळे तुम्हाला ठीकठाक दिसते. जसं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग थांबला का परत गोदावरीची गटरगंगा व्हायला वेळ नाही लागणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.